आज दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची चौथी बैठक होत असताना खासदार संजय राऊतांनी सामनामधून काँग्रेसला शहाणपणा शिकवला आहे. ज्या काँग्रेसने एकोणीसशे बावन्न साली महायुतीचं सरकार केंद्रामध्ये बनवलं होतं, त्या काँग्रेसला आज संजय राऊत धडे देतात की महायुतीचं महत्त्व जरा लक्षात घ्यावं. एवढंच नाही तर अजूनही एक टीका केली त्यांनी की भारत जोडो यात्रेचा शुभारंभ ज्या मध्य प्रदेशातून झाला होता त्याच मध्य प्रदेशामध्ये काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव झाला. खरं म्हणजे संजय राऊताचा अग्रलेख काँग्रेस पक्षावर टीका आहे. लक्षात येत नाही की इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसला सोबतच घ्यायचं नाही असा अंदाज कदाचित संजय राऊताचा आणि ठाकरे शिवसेनेचा असू शकतो. बैठकीचा फारच आहे. तिसरी बैठक रद्द झाली. त्या बैठकीला ममता बॅनर्जी आले नाहीत, केजरीवाल आले नाहीत, अखिलेश यादव आले नाहीत. आणि आज बघूया चौथ्यांदा परत बैठक बोलावली, पण काँग्रेसला इंडिया आघाडीमध्ये मध्येच घ्यायचंय का नाही ह्याच्यावरच आजचा सामन्याचा संशय आहे, हे मात्र नक्की.